सुप्रीम कोर्टाने आज दिलेल्या निकालामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरील जी टांगती तलवार होती ती टांगती तलवार गेली आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका वेळेतच होणार आहे. नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका यांच्या निवडणुका वेळेतच होणार आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी कामाला लागावे असे म्हटले तर काही वावगे ठरणार नाही. या निवडणुका स्थगिती दिली जाईल, कार्यक्रम रद्द केला जाईल अशा अनेक चर्चांना आज सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निकालामुळे पूर्णविराम मिळालेला आहे. सुप्रीम कोर्टामध्ये आज जी सुनावणी झाली त्या सुनावणीमध्ये सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे सांगितले आहे की ज्या निवडणुका सुरू आहेत त्या निवडणुकींचा कार्यक्रम थांबवता येणार नाही, किंबहुना त्या कार्यक्रमांना स्थगिती देता येणार नाही. असे म्हटल्याने ज्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका सुरू होत्या त्या अगदी वेळेतच पूर्ण होणार आहेत. म्हणजे 2 डिसेंबरला मतदान आणि 3 डिसेंबरला निकाल तो येणार आहे. त्यानंतरच्या दुसऱ्या टप्प्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होतील आणि तिसऱ्या टप्प्यात महानगरपालिकेच्या निवडणुका होतील. त्यामुळे होत असलेल्या निवडणुका आणि पुढे होणाऱ्या निवडणुकांना थांबविले जाईल किंवा रद्द केल्या जातील अशा ज्या चर्चा सुरू होत्या त्या चर्चांना आज पूर्णविराम मिळालेला आहे. राज्य निवडणूक आयोग आणि राज्य सरकारच्या संदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये 2 जणांनी याचिका दाखल केली होती. त्यात 27% आरक्षण आहे, म्हणजे घटनेने दिलेल्या आरक्षणाच्या मर्यादेपेक्षा ज्या ठिकाणी 50% जास्त आरक्षण दिले गेले आहे किंवा आरक्षणाची मर्यादा ओलांडलेली आहे अशा ठिकाणच्या निवडणुका स्थगिती दिली जाईल असा अंदाज व्यक्त केला जात होता. मात्र प्रत्यक्षात तसं झाले नाही. सुप्रीम कोर्टाने आज दिलेल्या निकालामुळे या सर्व निवडणुका वेळेतच पूर्ण होणार आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी पुन्हा आपला प्रचार सुरू करावा, आपली मोर्चे बांधणी सुरू करावी असा आदेशही विविध पक्षाच्या नेत्यांनी देण्यास सुरुवात केलेली आहे. चंद्रपूर, नागपूर या ठिकाणच्या महानगरपालिका, त्याशिवाय 57 नगरपालिका आणि नगरपंचायता, 17 जिल्हा परिषदा आणि 84 पंचायत समित्या यांनी 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडलेली होती. त्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या निकालावर या निवडणुका अवलंबून होत्या, मात्र तसे झाले नाही. सुप्रीम कोर्टाने आज दिलेल्या निकालामुळे या सर्व निवडणुका वेळेतच पूर्ण होणार आहेत हे आता स्पष्ट झालेले आहे. सुप्रीम कोर्टाने सुरू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला स्थगिती दिलेली नाही. अर्थातच निवडणुकीचा कार्यक्रम थांबवता येणार नाही असा दिलेला निकाल जरी असला, या संदर्भात मात्र 21 जानेवारी 2026 मध्ये पुन्हा सुनावणी होणार आहे. या सुनावणीच्या वेळी जो काही निर्णय होईल त्या निर्णयावर सुरू असलेल्या निवडणुका अवलंबून राहणार आहे. जर समजा 50% आरक्षणाची मर्यादा ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांनी ओलांडलेली आहे त्या निवडणुका रद्द असा जर निर्णय झाला तर या सर्व निवडणुका रद्द देखील होऊ शकतात. त्याचा परिणाम धुळे, नंदुरबार आणि चंद्रपूर या ठिकाणच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर होईल. मात्र राज्यभरातील अनेक ठिकाणच्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर एका वर्षाच्या पेक्षा अधिक कालावधीसाठी प्रशासकीय कारभार सुरू आहे. त्यामुळे या निवडणुका थांबवता येणार नाहीत असा देखील निर्णय झालेला आहे. त्यामुळे आज तरी विविध राजकीय पक्षांच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांचे टेन्शन गेलेले आहे. सुप्रीम कोर्टाच्या येणाऱ्या निकालामुळे जो काही सुरू असलेल्या निवडणुकांचा प्रचार थांबलेला आहे तो प्रचार आता जोरदारपणे सुरू होणार आहे. एकूणच काय तर आज देखील 21 जानेवारी 2026च्या निकालावर या निवडणुका अवलंबून आहेत. त्यामुळे आज गेलेली टांगती तलवार उद्या देखील असू शकते असा देखील अंदाज राजकीय वर्तुळामध्ये व्यक्त केला जात आहे.